कित्येक वेळा असं दिसतं की मतदारांची गर्दी मतदानाच्या शेवटच्या तासामध्ये म्हणजे 5 ते 6 या वेळामध्ये मतदान केंद्रावरती होत असते. याबाबत भारत निवडणूक आयोगाच्या सूचना अतिशय स्पष्ट आहेत. 6 वाजेपर्यंत जे कुणी मतदान केंद्राच्या आवारामध्ये मतदानासाठीच्या रांगेत उभे असतील त्यातल्या प्रत्येक माणसाचं मतदान होईपर्यंत मतदान केंद्राचं कामकाज चालू राहील आणि सर्व वोटर्सचं, सर्व मतदारांचं मतदान पूर्ण झाल्याची खात्री झाल्यावरच मतदानाचं कामकाज थांबवण्यात येईल. त्यामुळे सर्व मतदारांना आवाहन आहे की त्यांनी 6 वाजेच्या आत आपल्या मतदान केंद्रावरती पोहोचावं आणि गर्दी असल्यास रांगेत उभं राहावं. त्यांना मतदानाची निश्चित संधी मिळेल. मग कितीही उशीर होवो, मतदान नक्की करायला मिळेल.